गरमागरम मस्तपैकी जिरा राईस आणि त्यासोबत ढाबा स्टाईल आलू दम मसाला करी पाहू शकताय. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण मस्तपैकी ढाबा स्टाईल आलू दम मसाला करी ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी हे बटाटे घेतले, इथे मी छोटे बटाटे वापरलेले आहेत, मिनी पोटॅटो बोलतात त्यांना. तर मी हे उकडून घेतलेले आहे. तुम्हाला जर हे बटाटे नाही मिळाली तर तुम्ही आपले नेहमीच्या वापरातले बटाटे घेऊन त्याचे दोन दोन भाग करून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. अगदी मस्त होणार आहे ढाबा स्टाईल. तर आता ही मी उकडून घेतले, 2 सिट्या घेतलेल्या आहेत. आता याला आपण फोकच्या साहाय्याने आपल्याला असे थोडेसे होल पाडायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपण जो मसाला बनवू ना तो ह्याच्या आतपर्यंत जाईल. तर सर्व बटाट्यांना आपण फोकच्या साहाय्याने व्यवस्थित असे टोचे मारून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मी आता सर्व बटाट्यांना टोचे मारून घेते. आता हे पहा, मी सर्व बटाट्यांना टोचे मारून घेतलेत आणि ही रेसिपी परफेक्ट 4 ते 5 जणांसाठी अगदी होईल अशी आहे. तर आता आपल्याला थोडंसं याला मीठ मसाला वगैरे लावायचा आहे. आता आपण चवीनुसार यात मीठ घालूया, याला लागेल असं. थोडीशी हळद घालते आणि हा घरगुती मसाला आहे. आता तुमच्या वापरात जो कुठलाही मसाला असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि आता व्यवस्थित आपण हे टॉस करून घेऊया. आता थोडंसं मी यात तेल सुद्धा घालते, अगदी थोडंसं 1 चमचा घालायचं आहे. तर हे बघा, आता व्यवस्थित आपले मसाले व्यवस्थित कोट करून झालेत. तर आता आपण लगेच आपली रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता आपण इथे एक पॅन घेतलाय आणि त्यात मी थोडं तेल घातलंय. तर आता आपण जे बटाट्यांना जो आपण कोटिंग केला होता मसाल्यांचा, तर आता आपण याच्यात शालो फ्राय व्यवस्थित करून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती ही बटाटे आपण शालो फ्राय करून घेऊया. व्यवस्थित जिथपर्यंत त्यांना वरती असा व्यवस्थित असा कोटिंग येईल, म्हणजे ती लागायला पण एकदम मस्त लागतील अशी खरपूस सारखी. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता आपली बटाटी मस्त अशी फ्राय करून शालो फ्राय करून झालेली आहेत. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार ते आधी आपण पाहूया. आता इथे ना मी मोठा एक कांदा घेतलाय बारीक चिरलेला, आलं लसूणची पेस्ट घेतले, टोमॅटोची 2 मोठे टोमॅटो घेतले त्याची प्युरी करून घेतले आणि मी शेंगदाणे आणि तीळ हे मी बारीक वाटून घेतले. आणि आता आपल्याला दही लागणार आहे. चला तर मग आपण पटकन आपली रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी मगाचच पॅन घेतलंय आणि त्यात थोडंसं मी तेल घातलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण जिरं घालूया, त्यानंतर आपण खडे मसाले घालणार आहोत, तेजपत्ता, दालचिनी, 4-5 लवंगा आणि 4-5 मिरी घालणार आहोत. आता आपण कांदा घालूया.
आणि कांदा मस्तपैकी गुलाबी रंगावरती आपण परतून घेऊया. आपला कांदा मस्त गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. त्यानंतर आपण टोमॅटो प्युरी घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. आता ना आपण 2 ते 3 मिनिटं झाकण देऊन ठेवणार आहोत, जेणेकरून आपली टोमॅटो प्युरी वगैरे व्यवस्थित सर्व शिजेल. म्हणून आपण 2 ते 3 मिनिटं आता झाकण ठेवूया. चला तर आता आपण झाकण काढूया. हे पहा, आपली टोमॅटो प्युरी सुद्धा शिजलेली आहे व्यवस्थित. आता आपण दही घालणार आहोत. दही हे फेटूनच घ्यावं असं, म्हणजे कसं म्हणजे त्याचे दाणे दाणे राहत नाही, म्हणून फेटूनच घ्यायची दही. दही सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आणखीन आता 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित पुन्हा एकदा शिजून देणार आहोत आपण हे सर्व. व्यवस्थित मिक्स करूया. आता आपली दही पण व्यवस्थित मिक्स करून झालंय. तर आता आपण शेंगदाणे आणि तीळ जे मिक्सरमध्ये वाटून घेतले होते ते घालणार आहोत आपण, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. तर ह्याने काय होणार आहे, ह्याने आपल्या ग्रेव्हीला मस्त दाटपणा येणार आणि चव सुद्धा वाढणार आहे आपल्या ग्रेव्हीची. आता मगाशी आपण बटाटे पुरतीच आपण मीठ घातलं होतं, तर आता आपण ग्रेव्ही पुरती मीठ घालूया. त्यानंतर थोडी हळद घालते, लाल तिखट घालूया आणि सर्व मसाले व्यवस्थित पुन्हा एकदा आपण परतून घेणार आहोत. आता आपले मसाले सुद्धा परतून झाले. आता आपण कसुरी मेथी घालूया, मिक्स करूया व्यवस्थित. आणि आता आपण जे आपले दम आलू होते ते घालूया यात, मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही यात पाणी घालू शकता.
हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहू शकताय तुम्ही थिकनेस वगैरे आपल्या ग्रेव्हीला किती छान आलेला आहे. आता आपण अगदी 5 ते 7 मिनिटं झाकण देऊन व्यवस्थित मंद आचेवरती हे सर्व व्यवस्थित शिजून देऊया. चला 5 ते 7 मिनिटं झालेत तर आपण झाकण काढूया आता. वाव, तुम्ही पाहू शकताय किती छान रंग आलेला आहे आणि टेक्स्चर पण तुम्ही पाहू शकताय. तर आता आपली भाजी तयार झाली आहे. आता शेवटचं म्हणजे हा किचन किंग मसाला घालणार आहे मी. आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसालाही घालू शकता. तर गॅसची फ्लेम बंद करते, व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता किती छान झाले. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्त गरमागरम तुम्ही पाहू शकताय आपला ढाबा स्टाईल दम आलू तयार झालेले आहेत. हे पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.